रेल्वेतून प्रवास करताना आईनेच आपलं पंधरा दिवसाचं तान्हुळं बाळ शेजारच्या महिलेच्या हातात दिलं. माझ्याजवळ सामान आहे, उतरण्यासाठी मला मदत करा असं म्हटली आणि नंतर ती लोकल रेल्वेमधूनच पसार झाल्याची घटना नवी मुंबई हार्बर रेल्वे मार्गावरील स्वीट स्थानकाजवळ घडली आहे. तीस ते पस्तीस वयोगटामधील एका अनोळखी महिलेने एका तरुणीच्या हातात पंधरा दिवसाचं तान्हुळं बाळ दिलं. माझ्याजवळ सामान आहे आणि बॅग आहेत, मला उतरण्यासाठी मदत कर असं म्हटली. नेमकं झालं काय तेच आपण पाहणार आहोत. जुईनगरमधील राहणारी दिव्या नायडू ही एकोणीस वर्षीय तरुणी आपल्या मैत्रिणीसोबत भूमिका माने हिच्यासोबत चेंबूरहून घरी जात असताना एक महिला सानपाड्यात रेल्वेमध्ये चढली. आपणास स्वीट स्थानकाजवळ उतरायचे आहे असं ती त्यांना म्हणाली. मात्र स्थानक जवळ आल्यानंतर माझं बाळ धरा, माझ्याजवळ सामान आहे आणि मला उतरण्यासाठी मदत करा असं ती म्हटली. त्यावेळेस त्या दोन्ही जुईनगर येथील त्या तरुणीकडे त्या पंधरा दिवसाचं तान्हुळ्या बाळाला दिलं. मात्र स्वतः लोकलमधून उतारली नाही आणि तिथूनच पसार झाली. मुलींना काही समजलंच नाही. खूप वेळ त्या लहान बाळाची आई येत नव्हती आणि दिसली पण नाही. ते तान्हुलं बाळ अगदी जीवांच्या आकांताने ओरडत होतं. त्यावेळेस त्या मुलींना काहीच समजलं नसल्यामुळे मुलीने रेल्वे स्थानकाजवळील असलेल्या पोलिसांना यांची माहिती दिली आणि ते बाळपण त्यांच्या सुपूर्द केलं. मात्र आईच आपल्या तान्हुळ्या बाळाला सोडून तिथून पसार झाली. तिलाच ते तान्हुलं बाळ नको झालं होतं. आई एवढी कठोर कशी काय झाली असंच सध्या लोक म्हणत आहेत. रेल्वे पोलीस बा स्थानकाजवळ असलेले C C T V check करून त्या आईच्या बाळाचा शोध घेत आहेत. मात्र तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.